संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती प्रसंगी भावनिक सत्कार सोहळा पार पडला. कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांनी सर्व सत्कार मूर्तींच्या कष्टाचे कौतुक करताना सांगितले की विद्यापीठाचा वटवृक्ष कर्मचाऱ्यांच्या कष्टाने व निष्ठेने बहरला आहे. त्यांनी आपल्या सेवा काळात विद्यापीठासाठी कुटुंब समजून कार्य केले. त्यांच्या उपस्थितीने विद्यापीठाचा विकास झाला आहे. कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून विद्यापीठ व्यवस्थापन परिषद सदस्य व विज्ञान व तंत्रज्ञान विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर हेमंत देशमुख, कुलसचिव डॉक्टर अविनाश असनारे, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर नितीन कोळी, उपकुलसचिव श्री मंगेश वरखडे, कर्मचारी संघाचे अध्यक्ष अजय देशमुख तसेच सत्कार मूर्ती सुरेंद्र गुल्हाने, नरेंद्र खैरे आणि संजय काळे उपस्थित होते. कुलगुरू म्हणाले, ज्याप्रमाणे जेवणात मीठ आवश्यक आहे त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांची उपस्थिती विद्यापीठासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यांनी आपले आयुष्य विद्यापीठासाठी खर्ची घातले आणि मनाची व नात्याची श्रीमंती त्यांनी ठेवली आहे. सत्कार मूर्तींना शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह व गौरव प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. महिलांनाही साडी, चोळी व कुंकवाचा करंडा देऊन सन्मानित केले गेले. प्रमुख अतिथी डॉक्टर हेमंत देशमुख म्हणाले, कर्मचाऱ्यांच्या परिश्रमामुळे विद्यापीठाचा नावलौकिक जागतिक पातळीवर पोहोचला. त्यांनी आपल्या आयुष्याची तीस चाळीस वर्षे विद्यापीठासाठी दिली. सत्कार मूर्तीच्या मनोगतातून त्यांच्या सेवा काळातील अनुभव सांगितले गेले व सहकाऱ्यांकडून मिळालेल्या प्रेमाचे आभार व्यक्त केले. कर्मचारी संघ व पतसंस्थेकडून देखील सत्कार करण्यात आला. राष्ट्रगीत व विद्यापीठ गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रास्ताविक कुलसचिव डॉक्टर अविनाश असनारे, सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी डॉक्टर विलास नांदुरकर यांनी तर उपस्थितांचे आभार भांडार विभागाचे डॉक्टर धनंजय पाटील यांनी मानले. कार्यक्रमाला वित्त व लेखा अधिकारी सी ए पुष्कर देशपांडे, कार्यकारी अभियंता शशिकांत रोडे, कर्मचारी संघाचे माजी अध्यक्ष भैयासाहेब भारंबे, माजी सचिव विलास सातपुते, अशोक धाबे यांच्यासह विद्यापीठातील शैक्षणिक व प्रशासकीय विभाग प्रमुख अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, सेवानिवृत्त कर्मचारी तसेच सत्कार मूर्तींच्या कुटुंबातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रत्येक कर्मचाऱ्याची भूमिका किंवा आज जे निवृत्त होत आहेत त्यांची भूमिका विद्यापीठामध्ये काम करत असताना मिठासारखी असते. कारण की जेवणात मीठ असलं की आपल्याला जाणवत नाही, पण जेव्हा जेवणात मीठ नसतं तेव्हा मात्र अनुपस्थिती आवर्जून जाणवते. तशी यांची भूमिका आपल्या कर्मचाऱ्यांनी सर्व सर्वांची कार्य करत असताना, काम करत असताना ही मिठासारखी आहे. जवळपास पस्तीस वर्ष, चाळीस वर्ष सेवा देऊन आज हे तिघही कर्मचारी निवृत्त होत आहेत. आणि विशेष बाब मला जी जाणवली की अतिशय निरागस असं आयुष्य या तिघांचंही असं राहिलेलं आहे. आणि अतिशय प्रामाणिकपणे म्हणजे कुटुंबाकरता काम करत असतानाच तिघांनीही विद्यापीठ हेही आपलं कुटुंब आहे, ही आपली फॅमिली आहे असं समजून कुटुंबापेक्षा जास्ती वेळ विद्यापीठाकरता दिलेला आहे. त्याबद्दल तिघ तिघही कर्मचारी अभिनंदनास पात्र आहेत. आणि आपल्या विद्यापीठाचं भाग्य आहे की अशा कर्मचाऱ्यांमुळेच आज आपल्या विद्यापीठाचं नाव संपूर्ण देशामध्ये मोठ्या आदराने घेतलं जातं. आज आपल्या विद्यापीठाचं एवढी मोठी एक वटवृक्ष आज त्यांच्या भरोशावर आज उभा आहे आणि टिकून आहे. त्याच्यामुळे असे जेव्हा कर्मचारी, कर्तबगार कर्मचारी, प्रामाणिक कर्मचारी जेव्हा निवृत्त होत असतात तेव्हा निश्चितपणे थोडीशी एक खंत वाटणं, खंत याच्याकरता की आपला कर्मचारी म्हणजे इतक्या यांना अनुभव आहे, तीस तीस चाळीस चाळीस वर्ष त्यांनी विद्यापीठात काम केलेलं आहे, तर दुसरा एक एवढा अनुभवी कर्मचारी पुन्हा तयार करणं त्याला किती वेळ लागेल हे खरं म्हणजे फार मोठी एक फार मोठा प्रश्न आपल्यासमोर आहे. त्याच्यामुळे यांना रिप्लेस करणारे कर्मचारी नजीकच्या भविष्यात इतक्या लवकर तयार करणं मला शक्य वाटत नाही. तर त्या दृष्टीने ही एक चिंतेची बाब आहे असं मी समजतो. त्यातलं महत्त्वाचं म्हणजे हे की जाताना, निवृत्त होताना अतिशय चांगली भावना घेऊन आणि अतिशय चांगली भावना ठेवून ते जात आहेत, हे मला वाटतं हे त्यांच्या एकंदर कार्यकाळाची त्यांना मिळालेली पावती आहे. आणि आज जे सभागृह पूर्ण भरलेलं आहे तर निश्चितपणे त्याचीच ती त्यांच्या एका कार्याला, त्यांच्या एकमेकांशी प्रती असलेल्या व्यवहाराला, संबंधांना, जपलेल्या नात्यांना मिळालेली दाद आहे असं मी समजतो.